Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा रिअल नंबर हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि आपण आपला practice set two point three आणि त्याच्याबरोबर सर्डच्या सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करते आहे. याच्या अगोदर आपण क्वेश्चन नंबर वन आणि टू क्लिअर केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा, पहिले ते व्हिडिओ बघा, कारण सर्डच्या concept step by step by step मी तुम्हाला ह्या प्रॅक्टिस सेट सोबतच क्लिअर करते आहे. आज आपण बघणार आहोत आपला question number three. Question number three काय आहे? Classify the given pair of surds into like surds and unlike surds. ठीक आहे, मग आता फर्स्ट क्वेश्चन त्यांनी तिथे काय दिलेलं आहे, याच्यामध्ये एकूण सेव्हन सिक्स सब क्वेश्चन दिलेला आहे. रूट फिफ्टी टू दिलेला आहे आणि दुसरं काय दिलेलं आहे, फाईव्ह रूट थर्टीन दिलेलं आहे. याच्यामध्ये लाईक सर्ड कुठले आणि अनलाईक सर्ड कोणते हे ओळखायचं आहे आपल्याला. मग साधी गोष्ट आहे, दिलेला सर्ड जर लाईक सर्ड असेल तर त्याच्यासाठी दोन कंडिशन अप्लाय आहे. एक तर त्यांची ऑर्डर काय पाहिजे, सेम पाहिजे, ऑर्डर will be same. आणि दुसरी गोष्ट की त्यांचे रॅडिकंट पण सेम पाहिजे, त्यांचे रॅडिकंट पण काय आले पाहिजे, सेम आले पाहिजे. ह्या दोन कंडिशन ज्या सर्डला अप्लाय आहे ते सर्ड असतात तुमचे काय असतात, लाईक सर्ड. आणि याच्यामधलं एक जरी अप्लाय नसेल तर ते काय असणार आहे तुमचं अनलाईक सर्ड. आता आपण एक्झाम्पल डायरेक्ट सॉल्व्ह करून बघूया, म्हणजे तुमच्या सगळ्या शंका दूर होणार आहे. पहिले आपण काय करूया, रूट फिफ्टी टू चे फॅक्टर्स पाडूया. मग आता तुम्हाला फॅक्टरायझेशन प्राईम फॅक्टर मेथड ही लॅडर मेथड सगळ्यांना माहिती आहे, शिडी पद्धतीने फिफ्टी टू चे फॅक्टर्स पाडूया. फिफ्टी टू चे फॅक्टर्स काय येईल, इथे टू आहे म्हणजे टू ने भाग देऊया, टू टू जा फोर, टू सिक्स जा ट्वेल्व, परत टू ने भाग देऊया, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स आणि थर्टीन वन जा थर्टीन. म्हणजे याचे फॅक्टर्स काय पडतील तुम्हाला माहिती आहे, टू टू जा फोर, हा म्हणजे two into two into thirteen असे पण लिहू शकतात तुम्ही, किंवा फोर इंटू थर्टीन. आता फोर इंटू थर्टीन मी का लिहिलं, कारण फोरचं आपण स्क्वेअर रूट काढू शकतो. नेहमी असं प्रयत्न करायचं की एखाद्या संख्येचं वर्गमूळ हे निघालंच पाहिजे, म्हणून मी याला फोर इंटू थर्टीनच्या रूपामध्ये लिहिलं. मग याला मी जर मी याला मी जर स्प्लिट केलं तर मग काय येईल, root four into root thirteen अशा पद्धतीने पण येणार आहे. आता रूट फोरचं माहिती आहे, रूट फोर कोणाचा वर्ग आहे, टूचा, सो हे हे गायब होईल आणि इथे काय येईल, two, two into root thirteen. हा हे काय आहे, याचा आन्सर आलेला आहे टू रूट थर्टीन. याचं फिफ्टी टूचं आपण काय केलं, स्प्लिट करून याचं जे प्राईम रूप आहे ते अशा पद्धतीने आलं आहे. हा ठीक आहे, आणि पुढचं काय दिलेलं आहे, फाय रूट थर्टीन. मग आता फाय रूट थर्टीन आणि टू रूट थर्टीन याचं तुम्ही कम्पेअर करा, कम्पेअर करा, यांचे ऑर्डर सेम आहे, इथे पण इथे काहीच नाही म्हणजे टू आहे, इथे काहीच नाही म्हणजे टू आहे, म्हणजे ऑर्डर आर सेम. यांचे रॅडिकंट सेम आहे, रॅडिकंट म्हणजे इथली संख्या इथली संख्या काय आहे, सेम आहे. Therefore order is same And radicand are also same. Radicand are also same. So they are like surds. हा, तुम्ही काय म्हणू शकता? Therefore they, they are five root thirteen and two root thirteen are like surds. याला काय म्हणणार तुम्ही? लाईक सर्ड्स म्हणणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, ऑर्डर आणि रॅडिकंट सेम असले की ते काय असतात तुमचे? लाईक सर्ड्स असतात. ठीक आहे, clear everyone? Let's next, let's see the next example. Student, let's move to the next question. काय दिलेलं आहे? रूट सिक्स्टी एट दिलेलं आहे फर्स्ट सर्ड आणि पुढचं दिलेलं आहे फाईव्ह रूट थ्री दिलेलं आहे. मग आपल्याला सिक्स्टी एटचे फॅक्टर्स पाडावे लागणार आहे. Therefore root sixty eight is equal to, आपण आपल्या प्राईम फॅक्टर जी मेथड आहे त्याच्यानुसार आपण इथे फॅक्टर्स पाडून घेऊया. सिक्स्टी एटचे फॅक्टर्स काय येईल? टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, हां टू वन जा टू, टू सेवन जा फोर्टीन ना, सो सेव्हन्टीन वन जा सेव्हन्टीन. मग तुमचं सेव्हन्टीन इंटू फोर केलं. हा फोर का घ्यायचं? कारण चाराचं वर्गमूळ निघतंय. अशी संख्या शोधायची की शक्यतो वर्गमूळ निघेल. सो सेव्हन्टीन फोर जा सिक्स्टी एट येते. सो इथे सेव्हन्टीन इंटू फोर केलं. मग हे आपण स्प्लिट करून root seventeen into root four असंही लिहू शकतो. मग तुमचं काय येईल इथे? इथे root seventeen as it is येईल आणि ह्या फोरचं वर्गमूळ काय येईल तुमचं पुढे, इथे आपण पुढे लिहित असतो. सो टू रूट सेव्हन्टीन काय झालं याचं सिम्पलेस्ट फॉर्म झालं. या सिक्स्टी एटचं सिम्पलेस्ट फॉर्म काय झालं? Two root seventeen. आणि दुसरं काय दिलेलं आहे तुमचं? फाईव्ह रूट थ्री दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? Therefore five root three and two root seventeen. याच्यामध्ये बघा कम्पेअर करा, ऑर्डर काय आहे? सेम, पण तुमचे रॅडिकंट काय आहे? Different. So they are not like surd. लगेच आपल्याला क्लिअर होणार आहे, they are not like surd because therefore they are not are not like surds. Direct लिहून टाकायचं, कारण पण लिहायचं like surds because order is same. हं ऑर्डर काय पाहिजे? सेम पाहिजे. ऑर्डर is same, दोघांची ऑर्डर काय आहे? टू टू आहे, is same but radicand are different. इथे सतरा तर इथे पण सतरा पाहिजे होते. Therefore radicand are different. Radicand काय आहे त्यांचे? डिफरंट आहे, म्हणून हे सर्ड नाहीये. याचा रॅडिकंट थ्री आहे, याचा रॅडिकंट सेव्हन्टीन आहे, म्हणून दिलेले पेअर काय आहे? लाईक सर्ड नाहीये. क्लिअर समजते सगळ्यांना? Let's move to the next question. So student next question बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर रूट एटीन आणि अजून एक दिलेला आहे तुम्हाला सेवन रूट टू. ठीक आहे, आपल्याला फॅक्टर्स पाडावे लागणार आहे फोर रूट एटीनचे. हा फोर रूट एटीन, मग एटीनचे फॅक्टर्स काय येणार आहे तुमचे? फोर ॲज it is ठेवा. एटीनचे नाईन टू जा एटीन, नऊ दोन्ही अठरा, ठीक आहे, नाईन इंटू टू. मग आपण असं करू शकतो, याला स्प्लिट करून Root nine into root two असं स्प्लिट करू शकतो का? येस. याला वेगळा रूटमध्ये टाका, याला वेगळ्या रूटमध्ये टाकलं. हां, ठीक आहे. पुढे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण शक्यतो असे फॅक्टर्स पाडतो की ज्याचं वर्गमूळ निघतो. टूचं वर्गमूळ निघतंय का? नाही. नाईनचं स्क्वेअर रूट निघतंय का? Yes. Nine is the square of three, that's why हे गायब होईल आणि ह्या पूर्ण याच्याऐवजी आपण डायरेक्ट थ्रीला बाहेर काढणार आहोत आणि इथे काय राहील तुमचा फक्त इंटू रूट टू राहणार आहे. सो फोर थ्री जा किती आले तुमचे? ट्वेल्व, ट्वेल्व रूट टू. ठीक आहे. मग पहिलंच सिम्प्लिफिकेशन ट्वेल्व रूट टू आलेलं आहे. दुसरं काय दिलेलं आहे? Therefore seven root two, seven root two and twelve root two. बघा बरं, condition apply, order same, radicand same आहे का? ऑर्डर दोघांची टू टू आहे, सेम. रॅडिकंट टू आहे, इथे पण टू आहे, same. Therefore they are the like surd. Therefore they are like surds, like surds because, कारण पण लिहा, हं? कारण लिहायला काय हरकत नाहीये. Because order and radicand are same. Order and radicand are same. दोघांच्या ऑर्डर आणि दोघांचे रॅडिकंट काय आहे? सेम आहे, म्हणून आपण म्हणू शकतो they are the like surd. Okay, let's move to the next question. Next question काय आहे बघा तुमचा, नाईन्टीन रूट ट्वेल्व दिलेला आहे आणि अजून काय दिलेलं आहे तुम्हाला? सिक्स रूट थ्री दिलेला आहे. Six root three. आपण फॅक्टर पाडूया. कशाचे फॅक्टर्स इथे फॅक्टर पडावे लागतील आपल्याला. So therefore nineteen root twelve, root twelve कोणाच्या टेबलमध्ये येईल? सिक्स थ्री जा, साहित्रिक सिक्स टू जा, साई दोन्ही बारा पण चालतील. पण असे फॅक्टर्स पडतील का? हम्म? असे फॅक्टर्स पडतील का ज्याचं वर्गमूळ निघेल ट्वेल्वचे? टू सिक्स जा, टू थ्री जा निघतील ना? हे फोर इंटू थ्री जर केलं तर फोरचं वर्गमूळ टू निघणार आहे. सो आपण असे फॅक्टर पाडूया, four into three, four three जा ट्वेल्व, चार त्रिक बारा. याला स्प्लिट केला तर काय nineteen into root four into root three असं पण करू शकतो. देअरफोर नाईन्टीन ह्या रूट फोर पूर्ण गायब होईल, कारण फोर कशाचा वर्गमूळ आहे? टूचं. देअरफोर इथे आपण डायरेक्टली टू लिहूया into root three. Nineteen two जा किती झाले तुमचे? Thirty eight. Thirty eight root three आलेला आहे पहिल्याचा आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्म करून. मग काय दिलंय तुम्हाला? सिक्स रूट थ्री आणि thirty eight root three. Observe करा, radicand are same, order is same, therefore they are the like surd. Therefore they are like surds. ते काय आहे तुमचे?
Like surds because, कारण हे लिहू शकतात. आता हे कारण मी लिहित नाही, मी फक्त डॅश करते, तुम्ही डॅश करू नका, हे लिहा कारण. Because order and radicand are same, that's why they are the like surd. ठीक आहे, दोघं काय आहे तुमचे लाईक सर्ड आहे. Let's move to the next question. So student, question number three मधले आता फक्त टू क्वेश्चन्स राहिलेले आहे, फाईव्ह आणि सिक्स नंबरचा, ते पण बघूया. सो फिफ्थ नंबरच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, फाईव्ह रूट ट्वेंटी टू दिलेलं आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सेवन रूट थर्टी थ्री दिलेलं आहे. मग याचे जर आपण फॅक्टर पाडायला गेलो तर काय येत आहे बघा, याचे फॅक्टर्स फाईव्ह रूट ट्वेंटी टू चे फाईव्ह रूट ट्वेंटी टू. मग आता ट्वेंटी टू कोणाच्या टेबलमध्ये आहे तुमचा, twenty two is in the table of eleven, therefore eleven into two हे त्याचे फॅक्टर्स पडणार आहे, इलेव्हन इंटू टू. आता याच्यामध्ये कशाचंही वर्गमूळ निघत नाहीये म्हणून तुम्ही डायरेक्टली डायरेक्टली ट्वेंटी टू पण लिहू शकतात किंवा ह्या पद्धतीने पण लिहू शकतात. फाईव्ह हा इंटू ट्वेंटी टूच लिहूया, कारण आपण याचं कशाचंच वर्गमूळ निघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला वेगळं काही मिळणार नाहीये. ठीक आहे, दुसऱ्याचे पण फॅक्टर्स पाडून बघूया. दुसऱ्याचं सेवन रूट थर्टी थ्री याचे पण पडता आहेत. हा, याचे काय फॅक्टर्स पडता आहेत, इलेव्हन थ्री जा. पण याचं पण तुम्ही ऑब्झर्व करा, याच्यामध्ये इलेव्हन इलेव्हन कॉमन येतो, पण टूचं पण स्क्वेअर रूट निघत नाही, थ्रीचं पण निघत नाहीये, म्हणून आपण त्याला परत सेव्हन इंटू थर्टी थ्री याच फॉर्ममध्ये लिहूया. मग तुम्ही दोघांचंही जर ऑब्झर्वेशन केलं, five root twenty two and seven root thirty three are they are like surds. Like surd आहे का बघा, याचा रू तुमचं ऑर्डर तर सेम आहे, पण इथलं जे रॅडिकंट हवं आहे ते रॅडिकंट काय आहे दोघांचं वेगवेगळं आहे, therefore they are not like surd. मग तुम्ही लिहू शकता they are not like surds, like surds, ते लाईक सर्ड्स नाही, because radicands are different, because radicand are different. तुम्ही असं पण ऍड करू शकतात की ऑर्डर सेम आहे पण रॅडिकंट काय आहे, डिफरंट आहे, but order is same, but order is same. त्या दोघांची ऑर्डर सेम आहे. पूर्ण वाक्यात व्यवस्थित सायन्स सारखे आन्सर लिहायचे आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फाय सिम्पल होता, तो पण क्लिअर केला. Let's see the last question. हा, तुमचे क्वेश्चन नंबर थ्री मधले सगळे सहाच्या सहा सब क्वेश्चन इथे मी क्लिअर केलेला आहे. सो सिक्स मध्ये काय दिलंय फाईव्ह रूट फाईव्ह आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे रूट सेव्हन्टी फाईव्ह. हा, आता याचे तर काही फॅक्टर पाडता येणार नाहीये कारण five is a prime number. मग रूट सेव्हन्टी फाईव्हचे फॅक्टर पाडूया. रूट सेव्हन्टी फाईव्हचे फॅक्टर्स काय येतील तुमचे, हम्म इथे आपण कुठेतरी रूट सेव्हन्टी फाईव्हचे फॅक्टर्स करून घेऊया. रूट सेव्हन्टी फाईव्ह, हा थ्रीने पण भाग जाईल आणि डायरेक्ट फाईव्हने पण तुमचा भाग जाणार आहे. सो फाय वन जा फाय, Five one za five, five five za twenty five. ठीक आहे, इथे परत तुमचं five one za five, five three za fifteen. हां, ठीक आहे. सो ट्वेंटी फाय थ्री जा सेव्हन्टी फाय येणार आहे. मग ट्वेंटी फायचं वर्गमूळ आपण काढू शकतो. सो इथे आपण ट्वेंटी फाय इंटू थ्री घेऊया. सो इथे जर ट्वेंटी फायचं स्क्वेअर रूट काय आहे? फाय. याला आपण जर असं सेपरेट लिहिलं twenty five into root three, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती माहिती पंचवीस कोणाचा वर्ग आहे? पाचाचा. म्हणून इथे ट्वेंटी फाय गायब होईल, five. So five root three येणार आहे. सो काय आलं तुमचं? फाईव्ह रूट थ्री. याचं सिम्प्लिफिकेशन आलेलं आहे. कशाचं? Root seventy five. मग काय तयार झालं तुमचं? फाईव्ह रूट फाईव्ह आणि फाईव्ह रूट थ्री. ऑब्झर्व करा, इथे ऑर्डर काय आहे दोघांची? सेम, टू टू ऑर्डर आहे. पण इथे जे रॅडिकंट आहे, इथे फाय आहे आणि इथे काय आहे तुमचा? थ्री आहे. हे रॅडिकंट काय आहे? डिफरंट आहे. So it is not like surd, they are the unlike surd. Therefore तुम्ही म्हणू शकतात they are unlike surd. हे काय आहे तुमचे? अनलाइक सर्ड्स आहे. Why? Because radicand are different, radicand are different. आणि सेम काय आहे? ऑर्डर सेम आहे, but order same, order is same. So I think तुम्हाला आता कधीही कुठल्याही एक्झाममध्ये दिलेले सर्ड लाईक सर्ड आहे की अनलाईक सर्ड आहे असं आयडेंटिफाय करायला आलं तर हंड्रेड अँड वन पर्सेंट काही अडचण येणार नाही, ही माझी गॅरंटी. पण तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस केली तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार. आता मी तुम्हाला याच्यावरती काही एक्झाम्पल्स होमवर्कला देते, ते तुम्ही लाईक सर्ड आहे की अनलाईक सर्ड आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे आणि बघूया तुम्हाला हा टॉपिक पण क्लिअर झाला की नाही. So student, these examples are for homework and you have to identify the given surds are like or unlike. कुठले लाईक आहे आणि कुठले अनलाईक आहे सर्ड्स ते मला या कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे कॉमेंट सेक्शन नक्की वाचण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला हा टॉपिक क्लिअर झाला की नाही हे सुद्धा मला इथे समजणार आहे. So student, let's move to the next question of this practice set. So student, let's move to the question number four, simplify the following surds. Simplify असा क्वेश्चन कधी आला तर खूप सिम्पल क्वेश्चन आहे, टू मार्क्सचा क्वेश्चन. पहिलं तुम्हाला दिलेलं आहे रूट ट्वेंटी सेवन. मग ट्वेंटी सेव्हनचे फॅक्टर्स डायरेक्ट सगळ्यांना तोंडी पाठ आहे, three into three into three, three three za nine, nine three za twenty seven. मग याच्यामध्ये आपण असं फॅक्टर्स पाडू शकतो की ज्याचा वर्गमूळ निघणार आहे. येस, थ्री थ्री जा जर नाईन केलं, हां थ्री थ्री जा जर नाईन केलं, नाईन इंटू थ्री केलं तर नाईनचा आपण स्क्वेअर रूट काढू शकतो. याला आपण अशा पद्धतीने स्प्लिट करू शकतो, रूट नाईन आणि रूट थ्री करू शकतो. मग नाईन गायब होऊन जाईल, त्याचं स्क्वेअर रूट काय येईल? थ्री येईल. सो याचा आन्सर सिम्प्लिफाय करून याचा आन्सर आलेला आहे थ्री रूट थ्री. किती सिम्पल आहे सिम्प्लिफिकेशन करणं. फॅक्टर्स पाडायचे, पण असे फॅक्टर्स पाडायचे की ज्याचा वर्गमूळ निघेल अशा पद्धतीने. ठीक आहे. So first question we clear. Next one root fifty.
रूट फिफ्टी सगळ्यांना माहिती आहे. रूट फिफ्टी पंचवीस दुने पन्नास, डायरेक्टली आपण फॅक्टर लिहू शकतो. हां, ट्वेंटी फाय टू जा. मग याला आपण असं पण स्प्लिट करू शकतो, root twenty five into root two, कारण का ट्वेंटी फाय कशाचा स्क्वेअर आहे? फायचा. मग ट्वेंटी फायला आपण गायब करूया, त्याच्याऐवजी फाय लिहूया. सो फाय रूट टू हे आहे त्याचं सिम्प्लिफिकेशन. किती सिम्पल आहे, येते लक्षात? फिफ्टीचे फॅक्टर्स पाडायचे. ट्वेंटी फाय टू जा, पंचवीस कशाचा वर्गमूळ आहे? पाचाचा, म्हणून इथे पाच लिहिला. हा मल्टिप्लिकेशनचा साईन नाही लिहिलं तरी चालेल. इथे रूट टू आलेला आहे. क्लिअर? ले नेक्स्ट नेक्स्ट एक्झाम्पल आहे. काय दिलेलं आहे next example? Root two fifty दिलेलं आहे. आता टू फिफ्टीचे फॅक्टर्स मात्र आपल्याला इथे कोपऱ्यात पाडून घेऊया. टू फिफ्टीचे फॅक्टर डायरेक्ट फाईव्हने भाग देऊया. फाईव्ह फाईव्ह जा झिरो जा, परत फाईव्ह वन जा फाईव्ह झिरो जा, परत फाईव्ह वन जा फाईव्ह टू जा आणि फाईव्ह टू जा टू वन जा टू. मग इथे बघा कसे फॅक्टर्स पडतात की ज्याचं वर्गमूळ निघेल. सो इथे फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्ह जर टेन जा जर केलं तर आपल्याला टू फिफ्टी मिळणार आहे. मग आपण इथे करूया ट्वेंटी फाय टेन जा. का केलं? कारण आपल्याला कशाचं तरी स्क्वेअर रूट निघलं पाहिजे. ठीक आहे. मग रूट ट्वेंटी फाय याचं स्प्लिटिंग करा इंटू रूट टेन. ठीक आहे. ट्वेंटी फाय कशाचा स्क्वेअर आहे? फायचा. हा गायब करा, याच्याऐवजी फाय लिहा आणि याच्याऐवजी रूट टेन. सो अशा पद्धतीने याचं सिम्प्लिफिकेशन केलं, काय आलं तुमचं? Five root ten. Okay, let's move to the next question. So next example आहे फोर्थ नंबरचं. काय दिलेलं आहे? Root one hundred and twelve दिलेलं आहे. आपण वन हंड्रेड अँड ट्वेल्वचे इथे फॅक्टर्स पाडूया. One hundred and twelve, two आहे म्हणजे टू ने भाग देणार. टू फाय जा टेन, उरला वन, टू सिक्स जा ट्वेल्व, परत टू ने टू टू जा फोर, उरला वन, टू एट जा सिक्स्टीन, परत टू ने भाग देऊया, टू वन जा टू, टू फोर जा एट, परत टू ने टू सेवन जा फोर्टीन, सेवन वन जा सेवन. ठीक आहे. कसे फॅक्टर्स पडतील मग आपण स्क्वेअर रूटच्या फॉर्ममध्ये? टू टू जा फोर, फोर टू जा एट, एट टू जा सिक्स्टीन, म्हणजे सिक्स्टीन इंटू सेवन केलं तर त्याचं वर्गमूळ चार निघते. म्हणजे तुम्ही असे फॅक्टर सुद्धा लिहू शकता त्याचे, four into four into seven. ठीक आहे. म्हणजे याला जर स्प्लिट केलं तर रूट फोर हां into root four into root seven होणार आहे. पण फोरचं स्क्वेअर रूट काय आहे? टू. हा गायब झाकून टू आला, याचं काय आहे? टू, आणि हा रूट सेवन आपण ॲज it is तसाच तसा लिहिला. टू टू जा फोर झाले. सो याचं स्प्लिटिंग करून, याचं सिम्प्लिफिकेशन करून काय आलं तुमचं? फोर रूट सेवन. काय आलं? Four root seven. Let's move to the next question. Fifth question, last question आहे वन सिक्स्टी एट. मग वन सिक्स्टी एटचे आपण फॅक्टर्स पाडूया इथे. One sixty eight, two eight जा सिक्स्टीन, टू फोर जा एट, टू फोर जा एट, टू टू जा फोर, टू टू जा फोर, टू वन जा टू. आता इथे मात्र टू ने जाणार, थ्री ने. थ्री सेवन जा ट्वेंटी वन आणि सेवन वन जा सेवन. मग आता काय होऊ शकतं रे इथे की ज्याचा आपण वर्गमूळ काढू शकतो? सो टू टू जा फोर होऊ शकतं, फोर टू जा एट, एट थ्री जा ट्वेंटी वन आणि ट्वेंटी वन सेवन जा. मग आपण डायरेक्ट असं करू शकतो. इथे काय करू शकतो? फोर into four into पुढची संख्या, हां, थ्री सेवन जा twenty one, twenty one two जा फोर्टी टू, फोर्टी टू करू शकतो आपण डायरेक्टली. ठीक आहे, आता याचं स्प्लिट करूया, फोर इंटू फोर्टी टू. ठीक आहे, फोर कशाचा आहे टूचा, म्हणून टू बाहेर निघाला आणि इथे काय आला तुमचा फोर्टी टू. सो अशा पद्धतीने आज आपण इथे तुमचा प्रॅक्टिस सेट जो टू पॉईंट आहे, कोणता टू पॉईंट थ्री आहे, त्याच्यामधला क्वेश्चन नंबर थ्री आणि फोर क्लिअर केलेला आहे. सिम्प्लिफाय I think सगळ्यांना क्लिअर झालं असेल. याच्यातले पाचही एक्झाम्पल मी करून घेतलेलं आहे, तरी तुम्हाला अजून एक दोन एक्झाम्पल एक्स्ट्रा मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. समजा तुम्हाला दिलेला आहे रूट ट्वेंटी एट, कसे करणार आहे तुम्ही स्प्लिटिंग याचं रूट ट्वेंटी एट? तुम्ही ट्वेंटी एटचे काय करा, इथे फॅक्टर्स पाडा. ट्वेंटी एटचे फॅक्टर्स इथे पाडूया आपण. ट्वेंटी एटचे टू वन जा टू, टू नाईन जा एटीन ना, टू वन जा टू, टू फोर जा एट, टू फोर जा एट, टू सेवन जा फोर्टीन, सेवन वन जा सेवन. मग तुम्ही ट्वेंटी एटचे फॅक्टर अशा पद्धतीने पाडणार, फोर इंटू सेवन, मग फोरचे परत तुम्ही करू शकतात फोर इंटू रूट सेवन. मग फोर कशाचा आहे टूचा, म्हणून टूला बाहेर काढणार आणि टू रूट सेवन. सो अशा पद्धतीने कितीही एक्झाम्पलचं तुम्ही सिम्प्लिफिकेशन हे करू शकतात आणि त्याचे फॅक्टर्स हे तुम्ही पाडू शकतात. ठीक आहे, समजा तुम्हाला दिलेला आहे रूट सेवन्टी फाय दिलेला आहे. सो ऑलरेडी मी क्वेश्चन नंबर टू थ्री आणि फोर क्लिअर केलेला आहे, हे एक्स्ट्रा एक्झाम्पल घेते. समजा रूट सेवन्टी फाय जर तुम्हाला काय दिलं, फॅक्टर्स पाडायला लावले आणि याचं सिम्प्लिफिकेशन करा. मग सेवन्टी फाय तुम्हाला माहिती आहे, seventy five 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 one जा फाय, फाय फाय जा ट्वेंटी फाय, परत फाय वन जा फाय, फाय थ्री जा फिफ्टीन ना. सो ट्वें काय येईल तुमचं फाय फाय जा ट्वेंटी फाय. मग याचे फॅक्टर्स काय येतील तुमचे ट्वेंटी फाय इंटू थ्री येणार आहे. सो काय येईल तुमचं ट्वेंटी फाय जर आपण सेपरेट केलं आणि थ्री सेपरेट जर केलं तर ट्वेंटी फाय कशाचा स्क्वेअर आहे तुमचा फायचा. सो फाय रूट थ्री हे त्याचं सिम्प्लिफिकेशन येणार आहे. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल घेतले, समजा तुम्हाला नाईन्टी एट दिलेलं आहे. मग नाईन्टी एटचे फॅक्टर्स कसे पाडणार आहे तुम्ही, इथे नाईन्टी एट लिहून घेऊया. टू फोर जा एट, हां ओरला वन, टू नाईन जा एटीन, टू नाईन जा एटीन, परत सेवन सेवन जा फोर्टी नाईन. मग डायरेक्ट तुम्ही करू शकतात फोर्टी नाईन इंटू टू केलं तर फोर्टी नाईनचं वर्गमूळ हे सात निघू शकतं. मग तुम्ही याचे फॅक्टर्स अशा पद्धतीने टू इंटू फोर्टी नाईन पाडू शकता. याचं स्प्लिटिंग करा separate two into forty nine. ठीक आहे, मग फोर्टी नाईनचं काय येईल तुमचं रूट टू तर तुमचं तसाच तसा राहणार आहे, याचं काय येईल तुमचं सेवन. हा सेवन आपण अगोदर घेणार म्हणजे काय आलं तुमचं सेवन रूट टू. म्हणजे अशा पद्धतीने कुठल्याही नंबरचं सिम्प्लिफिकेशन देऊ द्या, तुम्ही त्याचे फॅक्टर्स पाडा. फॅक्टर्स पाडतानाच अशा पद्धतीने पाडा की एखाद्या संख्येचं वर्गमूळ निघालं पाहिजे आणि मग तुम्हाला simplification of the following surd कधीही अवघड जाणार नाहीये. आता याच्यावरती पण मी तुम्हाला एक्झाम्पल देणार आहे, बघू कुठल्या कुठल्या एक्झाम विद्यार्थ्यांना, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना सिम्प्लिफिकेशन ऑफ the surds हे जमणार आहे. So student, these are the five examples for your homework. तुम्हाला काय करायचं आहे, याचं सिम्प्लिफाय करायचं आहे. सिम्प्लिफाय आता मी ऑलरेडी तुम्हाला शिकवलेलं आहे. बघू कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना जमतंय. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह, तुमच्या कमेंटसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.